सातारा जिल्ह्यातील ठळक घडामोडी पाहण्यासाठी चॅनल आत्ताच सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक व शेअर करा. धन्यवाद.
सातारा जिल्ह्यातील विधानसभा निवडणुकीचा निकाल, विजयी उमेदवार व त्यांना मिळालेले मताधिक्य. पाटण विधानसभा मतदारसंघ, विजयी उमेदवार आमदार शंभूराज देसाई, मिळालेले मताधिक्य 34,800. कराड दक्षिण मतदारसंघ, विजयी उमेदवार डॉक्टर अतुल भोसले, मिळालेले मताधिक्य 38,366. खटाव माण विधानसभा मतदारसंघ, विजयी उमेदवार जयकुमार गोरे, मिळालेले मताधिक्य 50,000. फलटण विधानसभा मतदारसंघ, विजयी उमेदवार माननीय सचिन पाटील, मिळालेले मताधिक्य 17,046. सातारा विधानसभा मतदारसंघ, विजयी उमेदवार आमदार शिवेंद्रराजे भोसले, मिळालेले मताधिक्य 1,42,824. महाराष्ट्रात एक नंबरच्या मताने आमदार शिवेंद्रराजे भोसले यांचा विजय झाला. वाई विधानसभा मतदारसंघ, विजयी उमेदवार आमदार मकरंद पाटील, मिळालेले मताधिक्य 62,000हून अधिक. कोरेगाव विधानसभा मतदारसंघ, विजयी उमेदवार आमदार महेश शिंदे, मिळालेले मताधिक्य 45,063. कराड उत्तर विधानसभा मतदारसंघ, विजयी उमेदवार माननीय मनोजदादा घोरपडे.